1 लाखात तुम्हाला ही सिडान कार.
1,05,000ला आल्टो देऊ. फर्स्ट ओनर आहे, शोरूम हिस्ट्री, शोरूम रेकॉर्ड आहे.
1,90,000त CNG Swift.
First owner आहे, 2,10,000 रुपये.
7 सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, 2.75मध्ये तुम्हाला सिंगल ओनरमध्ये, single owner, top end variant, डिझेलमध्ये.
लोन पण अवेलेबल असतंय. फायनली 1,85,000.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो स्विफ्ट असणार आहे. मित्रांनो, सिंगल ओनरमध्ये 7 सीटर गाडी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे वाकड भागामध्ये आणि वाकड भागातील एका नामांकित कार डीलरशिपवरती आलेलो आहे मित्रांनो, जिथे तुम्हाला एक 30 ते 40 गाड्या एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आज मी आलेलो आहे JD Royal Motors, जे की वाकडमध्ये आहे आणि ही JD royal मोटर्सची सेकंड ब्रांच मित्रांनो असणार आहे. बऱ्याच गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. सियाज आहे, अर्टिगा आहे, त्यानंतर सेलेरिओ आहे. बऱ्याच एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत युसुफ सर, जे की JD royal मोटर्सचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
हो, बेस्ट.
सर, कसा आता आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
वाकड शेडगे वस्ती, इन हाऊस फर्निचरच्या अपोजिट साईडला.
सर्वात प्रथम आपण Address समजून घेऊया. मानकर चौक वाकड येथून जेव्हा आपण हिंजवडीच्या दिशेने जातो, तुम्हाला डाव्या हाताला रिलायन्स डिजिटल हा मॉल पाहायला मिळेल. रिलायन्स डिजिटल मॉलपासून अगदी 200 ते 300 मीटर अंतरावरती हे JD royal Motors असणार आहे. अजून एक लँडमार्क सांगायचं झालं तर अपोजिट साईडला तुम्हाला हे इन हाऊस फर्निचर मॉल पण पाहायला मिळेल. त्याच्या जस्ट समोरच हे JD royal Motors असणार आहे. तर हा JD royal मोटर्सचा Address आहे.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. थोडं जरा JD royal मोटर्सबद्दल सांगा ना, की कधी सुरुवात झाली, किती वर्ष झाले तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये?
मला सुरुवात झाले कमीत कमी 15-16 वर्षे झाले या धंद्याला. कमी ह्याच्यामध्ये आपल्या गाड्या भेटतात आणि सर्टिफाईड गाड्या असतात, चांगल्या गाड्या असतात. प्रत्येक कोण्यामध्ये म्हणजे लई लांब लांब गावाकडे वगैरे आपले गाड्या गेलेल्या आहेत आणि बजेटमध्ये गाड्या आहेत, स्वस्तमध्ये गाड्या आहे आणि कस्टमरला आम्ही चांगला सुविधा करून वगैरे चांगला हे रिस्पॉन्स करून आपण देऊ.
तर वन स्टॉप सोल्युशन मित्रांनो असणार आहे JD royal मोटर्सची ही सेकंड ब्रांच आहे, जी की वाकडमध्ये आहे मित्रांनो. आणि बऱ्याच गाड्या सर खास दिवाळीसाठी घेऊन आलेल्या आहेत, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे बीट आणि मॉडिफाय केलेली गाडी, एकदम जबरदस्त लुक येतोय गाडीला, अलॉय व्हील्स पण लावलेले आहेत. काय डील असणार सर?
सर, 2016ची आहे, डिझेल गाडी आहे, Chevrolet Beat TZ model आहे, टॉप मॉडल आहे, फर्स्ट ओनर आहे, चांगली गाडी आहे. ह्याची आम्ही किंमत लावलेलं आहे सर अडीच, पण आम्ही फायनल देऊ 2,10,000 रुपयाला.
2,10,000 तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे, डिझेलमध्ये आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या आणि मायलेज वगैरे चांगलं असं तुम्हाला या हॅचबॅक गाडी मित्रांनो मिळणार आहे. 7 सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, तुमच्यासाठी सर घेऊन आहात रेनॉल्टची लॉजी.
सर, रेनॉल्ट लॉजी 2017चं मॉडल आहे, फर्स्ट ओनर आहे, शोरूम हिस्ट्री, शोरूम रेकॉर्ड आहे आणि 7-8 सीटर गाडी आहे, कंडिशनमध्ये आहे. आणि याचा प्राईज आम्ही आस्किंग प्राईस ठेवलेला आहे 5 लाख रुपये, पण कमी करून फायनली त्यांना आपण 4,40,000 रुपयाला देऊ.
अशी लॉजी उपलब्ध केलेली आहे. 7 सीटरमध्ये तुम्हाला मिळते डिझेलमध्ये. मित्रांनो, पेट्रोल CNGमध्ये गाडी शोधताय, हॅचबॅक गाडी पाहिजे, आले स्विफ्ट.
सर, 2011चं मॉडल आहे, पेट्रोल CNG, Maruti Suzuki Swift आणि सेकंड ओनर आहे. गाडीची किंमत आम्ही 2,25,000 आस्किंग प्राईस ठेवलेला आहे. फायनलमध्ये आपण देऊ 1,90,000मध्ये.
1,90,000 तुम्हाला मित्रांनो पेट्रोल CNG Swift मिळणार आहे. मायलेज पण तुम्हाला 24-25 प्लस आरामात गाडीत मिळून जाईल. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी बीट आहे आणि ही तुम्हाला पेट्रोलमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. काय दिलं sir?
Petrol RT Z model, top model, first owner आहे, शोरूम हिस्ट्री, शोरूम रेकॉर्ड आहे याचा. आम्ही किंमत याची ठेवलेलं आहे 1,85,000 आणि ह्यांना आम्ही फायनली देऊ 1.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे, 1.5 लाखात तुम्हाला मित्रांनो बीट देणार आहेत, पेट्रोलमध्ये आहेत आणि पण सिंगल ओनर गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. तर दोन गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. डिझेलमध्ये पाहिजे तर डिझेलमध्ये घ्या, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता. मित्रांनो, CNGमध्ये सरांनी अजून एक गाडी आणली आहे, पाहू शकता. डिमांडिंग सेलेरिओ आणलेत आणि एक नाही तर दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध असणार. तर सर्वात पहिली ही फर्स्ट ओनर गाडी पाहूया. काय दिलं सर?
सर, 2000ची first owner, petrol CNG, company fitted CNG आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. याची किंमत आम्ही ठेवलेलं आहे 2,99,000 आस्किंग प्राईस आणि फायनली प्राईस आपण 2,75,000 सांगतोय सर.
2.75मध्ये तुम्हाला सरांनी ही सिंगल ओनरमध्ये सेलेरिओ आणली आहे, CNGमध्ये मिळते. पुढची सेलेरिओ सर?
सर, 2018ची आहे, पेट्रोल प्लस CNG, गाडी कंडिशनमध्ये आहे आणि याचे प्राईस आम्ही आस्किंग ठेवलेलं आहे 3,90,000 रुपये. याचा फायनल आम्ही सांगतोय 3,75,000 रुपये.
3.75मध्ये मिळून जाईल. तर पाहू शकता दोन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत, दोन्ही पण तुम्हाला CNG गाड्या सरांनी उपलब्ध केलेल्या आहेत बजेट प्राईस. मंडळी, एकदम हॉट डील आलेली आहे, जरा लक्ष द्या. सियाज आलेली आहे आणि डिझेलमध्ये मित्रांनो, डिझेल गाडी आता लवकर मिळत नाही आहेत. टॉप एंड वेरियंट गाडी सर घेऊन आलेत. काय डील आहे सर?
सर, 2015ची मॉडल आहे, top model, alpha model, button start, first owner गाडी आहे, शोरूम हिस्ट्री, शोरूम रेकॉर्ड आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, डिझेल वेरियंट आहे आणि ह्याचं प्राईज आम्ही ठेवलं होतं 5 लाख रुपये आणि फायनली आपण 4.5 लाख रुपयाला यांना देऊ आणि त्याच्यामध्ये बी निगोशिएबल नॉर्मली करू आपण.
तर आल्यानंतर मान सन्मान पण त्या किमतीत होणार आहे. 4.5 लाख किंमत लावलेली आहे. Single owner, top end variant, डिझेलमध्ये मित्रांनो ही सिडान कार उपलब्ध आहे. मायलेज भन्नाट असं तुम्हाला 20 प्लस आरामात या सिडान कारमध्ये मित्रांनो मिळणार आहे सियाजमध्ये. पेट्रोल CNGमध्ये मित्रांनो आर्टिगा आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या, डिमांडिंग गाडी आहे. काय डील आहे सर?
सर, 2014चं मॉडल आहे, पेट्रोल प्लस CNG, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे आणि ह्याचा प्राईज आम्ही 5,40,000 कोट केलेला आहे. आपण फायनली यांना देऊ 5,10,000 रुपयेमध्ये.
तर 5,10,000त मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. 7 सीटर गाडी आहे, पेट्रोल CNG, हिला पण चांगला असं मायलेज मिळून जाईल. आणि आर्टिगाची बरीच डिमांड असते, बरेच जण विचार होते मागच्या व्हिडिओमध्ये आर्टिगा आहे का, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे, लवकरात लवकर व्हिजिट करा. पुढची गाडी आहे मित्रांनो रिट्स.
सर, 2012चं मॉडेल आहे, पेट्रोल आणि ह्याची किंमत आम्ही ठेवलेलं आहे 2.25 लाख रुपये आस्किंग प्राईज आहे आणि ह्याची किंमत होईल फायनली 1,85,000 आणि त्याच्यामध्ये बी नॉर्मल निगोशिएबल करू आपण.
1.85मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आल्यानंतर मान सन्मान केला जाईल. रिट्स आहे, व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ही पण डिमांडिंग गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये स्विफ्ट मित्रांनो आलेली आहे आणि पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
सर, मारुती सुझुकी स्विफ्ट गाडी कंडिशनमध्ये आहे, 14चं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल, फर्स्ट ओनर. ह्याची किंमत आम्ही ठेवलेलं आहे 3,90,000 आणि कमी करून तुम्हाला 3,60,000मध्ये फायनल सांगतोय, पण कस्टमर आले की थोडाफार नॉर्मल मान सन्मान केले जाईल.
नक्कीच, आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान होणार आहे. 3.60मध्ये सर प्राईज लावलेली आहे, व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. सिंगल ओनरमध्ये मित्रांनो स्विफ्ट असणार आहे, रेड कलरमध्ये आहे. मित्रांनो, सिंगल ओनरमध्ये अजून एक डिमांडिंग गाडी सर घेऊन आले, 7 सीटर गाडी असणार आहे, इको आली आहे.
2018चं मॉडेल आहे sir, first owner, petrol plus CNG, 7 seater आणि आम्ही ॲज अ प्राईस आस्किंग ठेवलेलं आहे 4,75,000 आणि प्राईज आम्ही फायनली सांगतोय 4.5 लाख रुपये. त्याच्यामध्ये बी नॉर्मल मान सन्मान केले जाईल.
नक्कीच, तर 4.5 लाख किंमत लावलेली आहे, त्यात पण निगोसिएशन डेफिनेटली आल्यानंतर होईल. एकदा प्रत्यक्ष येऊन सरांना भेटा, डेफिनेटली मान सन्मान मित्रांनो केला जाईल. आणि सर, लोन वगैरे होईल का गाडीवर?
लोन वगैरे होईल सर.
तर 7 सीटर गाडीची बरीच डिमांड असते, इकोची स्पेशली. सरांनी शोधून व्हाईट कलरमध्ये गाडी आणलेली आहे. मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे जरा लक्ष द्या. 98 98 नंबरमध्ये मित्रांनो जबरदस्त SUV गाडी आलेली आहे. टाटा सफारी स्टॉर्म आले. काय दिलं सर?
सफारी स्ट्रॉम 2014चं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, डिझेल वेरियंट आहे, 7 सीटर आहे आणि इन्शुरन्स पण फुल इन्शुरन्स आहे, याचा कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स आहे आणि बॅटरी पण नवीन आहे, गॅरंटी वॉरंटी पण कार्ड भेटेल याला. आणि याचं प्राईस आम्ही ठेवलेलं आहे 4.5 लाख रुपये आणि त्याच्यामध्ये बी मान सन्मान केले जाईल.
तर 4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही टाटा सफारी स्टॉर्म मिळणार आहे. SUV गाडी बजेटमध्ये पाहिजे असेल मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. आल्यानंतर मान सन्मान पण केला जाईल. करोला आलेली आहे. काय दिलं सर?
सर, टोयोटा कोरोला चांगली गाडी आहे, मार्केटमध्ये चालणारी गाडी आहे, प्युअर पेट्रोल आहे, 2007चं मॉडेल आहे, रिपासिंग झालेली आहे 28-29पर्यंत आणि ह्याचं प्राईस आम्ही ठेवलेलं आहे 1,75,000, पण त्याच्यामध्ये बी आपण मान सन्मान केले जाईल आणि फायनल प्राईस आपण सांगतोय 1.5 लाख रुपये, त्याच्यामध्ये बी कमी करू आपण.
मित्रांनो, तुमचं बजेट आहे 1 लाखापर्यंत, तुमच्यासाठी ही सिडान कार सर घेऊन आलेली आहेत आणि टोयोटाची गाडी असणार आहे. टोयोटा मित्रांनो रिलायबिलिटीसाठी ओळखला जातो. काय दिलं सर?
सर, 2007चं मॉडेल आहे, ह्याचं बी रिपासिंग झालेली आहे, प्युअर पेट्रोल. आपण 1,30,000 सांगतोय, पण फायनली आपण लाख पर्यंत आपण फायनल देऊ.
1 लाखात तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे. टोयोटाची करोला स्पेशियस गाडी असणार आहे, लोडेड गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळते. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आलेली आहे, ह्युंडाईची इऑन आले. काय दिलं सर?
2018चं मॉडेल आहे sir, pure petrol, showroom history, showroom record आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, सेकंड ओनर आहे. ह्याचं प्राईज आम्ही आस्किंग ठेवलेलं आहे 2,75,000 सांगतोय आपण, पण फायनली आपण अडीचपर्यंत देऊ.
येस, तर 2.5 लाखापर्यंत मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे हुंडाईची इऑन. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. 2.25 लाखापर्यंत लोन पण मिळणार आहे. तर कॉम्पॅक्ट साईजमध्ये मित्रांनो छोटी फॅमिली कार शोधताय, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. फॅमिली कार वॅगनार आली आहे.
मारुती सुझुकी वॅगनर 2016चं मॉडेल आहे. याची किंमत आम्ही सांगतोय 3,40,000 रुपये आणि ह्याच्यामध्ये बी मान सन्मान केले जाईल. फायनली आपण 3,30,000मध्ये गाडी देऊ आपण. Petrol plus CNG company fitted.
तर कंपनी फिटेड CNG सोबत तुम्हाला मित्रांनो गाडी मिळणार आहे. वॅगनार आलेली आहे. मायलेज तुम्हाला 24-25 प्लस आरामात या गाडीत मिळणार आहे. स्कोडाची फॅबिया आलेली आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. पाहू शकता, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आले. काय डील आहे सर?
सर, हे जो 2012चं मॉडेल आहे, स्कोडा फेबिया, डिझेल गाडी आहे, सेकंड ओनर आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. ह्याचं किंमत आम्ही 2,25,000 सांगतोय आस्किंग प्राईस आणि फायनल प्राईस आपण 1,90,000ला देऊ सर.
तर 1,90,000 तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. मित्रांनो, ऑल्टो K10 आलेली आहे, मारुती सुझुकीची गाडी.
Alto K10 sir, petrol plus CNG आहे, 2015चा आणि ह्याची किंमत आम्ही सांगतोय 2.75. फायनली प्राईस आपण 2.35पर्यंत करू आणि त्याच्यामध्ये बी नॉर्मल निगोशिएबल पण करू. लोन पण अवेलेबल आहे.
2.35मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आहे. काय डील आहे सर?
2012चं मॉडेल आहे सर, पेट्रोल प्लस CNG आणि ह्याची किंमत आम्ही सांगतो 1,75,000. फायनल आपण 1,60,000पर्यंत देऊ.
1.60मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. अजून एक चांगलं मायलेज देणारी गाडी पाहिजे, ती पण CNGमध्ये पाहिजे, तर तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत ऑल्टो व्हाईट कलरमध्ये.
2011चं मॉडेल आहे सर, पेट्रोल प्लस CNG. ह्याची किंमत आम्ही 1,30,000 सांगतोय, पण फायनली आपण आस्किंग प्राईस सांगतोय, पण फायनल आपण 1,05,000ला आल्टो देऊ, पेट्रोल प्लस CNG.
1,05,000 तुम्हाला CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे आणि ऑल्टोला मायलेज सांगायला नको किती मिळतं, जबरदस्त गाडी आहे. पुढची गाडी आहे मित्रांनो झेन इस्टिलो.
2008चं मॉडेल आहे, रिपासिंग झालेली 28/29पर्यंत. ह्याची किंमत आम्ही ठेवलेला आहे 1,25,000. फायनली आपण 1 लाख रुपयेपर्यंत देऊ.
क्या बात आहे, ही पण 1 लाखात तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी झेन इस्टिलो, हिला पण चांगलं मायलेज मित्रांनो मिळून जाईल. मारुती सुझुकीची गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या, व्हाईट कलरमध्ये मिळते. त्याचबरोबर मित्रांनो अजून पण काही गाड्या आहेत ज्या पाईपलाईनमध्ये आहेत आणि 1 ते 2 दिवसामध्ये इथे स्टॉकमध्ये अवेलेबल होऊन जातील. सर, कुठल्या गाड्या असणार आहेत?
i10 आहे सर, वॅगनर आहे आणि स्विफ्ट डिझायर आहे. दोन स्विफ्ट डिझायर आहे. एक 2010ची स्विफ्ट डिझायर आहे. ह्याची किंमत आम्ही लावलेला आहे 2 लाख रुपये, रिपासिंग झालेली आहे. फायनली आपण 1,75,000मध्ये देऊ, प्युअर पेट्रोल. आणि दुसरी i10 आहे आणि त्याची किंमत आम्ही लावलेला आहे 1.35 आणि त्याच्यामध्ये बी आपण मानसन्मान करू, 1,10,000 रुपयाला फायनल देऊ आपण ते. अजून एक गाडी आपल्याकडनं येणार आहे MG Hector इलेक्ट्रिकमध्ये आणि 2020चं मॉडल आहे, फर्स्ट ओनर आहे, कमी किलोमीटर चाललेली गाडी आहे, चांगली गाडी आहे.
त्याची किंमत आम्ही सांगतोय 12.5 लाख रुपये, पण फायनल प्राईज आपण त्यांना देऊ 9 लाख, 8.5 लाख रुपयेपर्यंत आपण निगोशिएबल करून देऊ.
त्याचबरोबर मित्रांनो, अजून काही गाड्या आहेत ज्या स्टॉकमध्ये आहेत आणि लवकरच उपलब्ध होणार आहेत. सर, कुठल्या गाड्या असणार आहेत?
आल्टो K10 आहे सर, 2-3, पेट्रोल प्लस CNG आहे. आल्टो आहे 12चा मॉडल आणि आर्टिका आहे, तीन आर्टिका आहे, petrol plus CNG company fitted, 2015चे, 16ची आहेत आणि फर्स्ट ओनर आहेत, सेकंड ओनरमध्ये पण आहे आणि स्कॉर्पिओ पण आहे डिझेलमध्ये 2008ची आणि i10 वगैरे आहे लो बजेटमध्ये आणि अजून XUV 500 येणार आहे आपल्याकडं L1मध्ये टॉप मॉडल आणि सफारी वगैरे पण येणार आहेत आणि आल्टो, वॅगनर वगैरे आहेत, अजून येणार आहेत त्या गाडी, भरपूर स्टॉक येणार आहेत. आत्ता सध्याला उद्या चले तर तीन Ertiga, Alto K10, Swift Dzire, Swift डिझेलमध्ये हे अवेलेबल होणार आहेत सर आपल्याकडे.
तर मंडळी, तुम्ही JD royal मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये इथे सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. खास दिवाळीसाठी बराच मोठा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत आणि एकदम बेस्ट किमतीमध्ये सर प्रोव्हाइड करतायत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
सर, आमचा आहे ना दुसरा ब्रँच आहे वाकडला, पिंपळे सौदागरला पहिला ब्रँच आहे. आम्हाला कमीत कमी 15-16चे वर्ष झाले. गाड्या आमचे चांगले भेटतात, लो बजेटमध्ये गाड्या आहे आणि हाय रेंजमध्ये पण गाड्या आहेत. 18, 19, 20ची पण गाड्या आपल्याकडनं उपलब्ध असतात. काय इन्क्वायरी जर असेल तर तुम्ही फोनवर पण इन्क्वायरी करू शकताय आणि गाड्या कंडिशनमध्ये असते आणि ट्रान्सफर विथ ट्रान्सफर पण आपण करून देतो. लोन पण अवेलेबल असतंय, लोन पण आपण करून देतो ते.
तर वन स्टॉप सोल्युशन असणार आहे मित्रांनो JD Royal Motors, branch number 2, Wakad. तर नक्की इथे व्हिजिट करायला विसरू नका. एकदम बेस्ट किमतीमध्ये दिवाळीसाठी सर स्टॉक घेऊन आलेले आहेत. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.